धरणगाव येथील Little Blossom English Medium School या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior K G, senior K G तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ऍडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव.
अवकाळी पावसामुळे पपईची बाग भुईसपाट, सोलापुरातील शेतकऱ्याचं लाखोंचं नुकसान. सोलापूर जिल्ह्यात मान्सूनच्या पावसाने धुमाकूळ घातला आहे. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी येथे राहत असलेले शेतकरी मल्लीनाथ पटणे यांचे पपई बागेचे मोठे नुकसान झाले आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील शेतकरी मल्लीनाथ पटणे यांनी डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पाच एकरात पपईची लागवड केली होती. पाच एकरात मल्लीनाथ पटणे यांनी पाच हजार पपईच्या रोपांची लागवड केली होती. पपईचा एक रोप साधारणतः नऊ ते दहा रुपयांपर्यंत मिळाला होता. पाच एकरात पपई लागवड, औषध फवारणी, खत इत्यादी खर्च मिळून चार ते साडे चार लाख रुपयेपर्यंत खर्च आला होता. परंतु पोटच्या मुलाप्रमाणे जपलेल्या पपईच्या बाग शेतकरी मल्लीनाथ पटणे यांच्या समोरच पपईचे झाड उन्मळून पडले आहे. या अवकाळी पावसामुळे शेतकरी मल्लीनाथ पटणे यांचे जवळपास वीस ते पंचवीस लाख रुपयांचं नुकसान झालंय. मागील सोळा ते पंधरा ते सोळा दिवसांपासून सोलापूर जिल्ह्यात सतत अवकाळी पाऊस सुरू आहे. या अवकाळी पावसामुळे शेती पिकासह फळबागेचं मोठं नुकसान झालंय. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिसकावून घेतल्याने बळीराजा मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय. शासनाने तात्काळ पंचनामे करून लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी राजा सरकारकडे करत आहे.
तर आपलं नाव काय आणि आपण जे अ, अवकाळी पावसामुळे पपईचं नुकसान झालं आहे, तर किती लागवड केली होती आणि किती रुपयाचं नुकसान झालं?
मी मल्लीनाथ पटणे, बोरामणी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. मी बघा वीस डिसेंबरला पपईची लागवड केली होती. त्यावेळेस मी पाच पिंपळा प- परांडा इथून रोप आणलं होतं पंधरा नंबरचं व्हरायटीचं. त्यावेळेस मला साधारण नऊ रुपये दहा रुपयाला इथं म्हणजे पोच असं माझं त्यावेळेस एक पन्नास साठ हजार रुपयाचं रोपाचं पैसे आणि लागवडीला वगैरे कमीत कमी नाही म्हणलं तरी सर्वच एक तीन साडेतीन लाख रुपयाचा खर्च आहे. हे शेडनेट वगैरे मारणे वगैरे सर्वच एक चार लाखापर्यंतचा खर्च झालेला आतापर्यंत आहे. पण ह्या अवकाळी पावसाने एवढं नुकसान केलेलं आहे. माझं पपईचे पूर्ण झाडं जळून जागेवर पूर्ण न- नाश झालेले आहेत. आता फक्त तिथं पपईच राहिलेले आहेत, लहान लहान पानं तर एक पण दिसायला नाही येतं. एवढं नुकसान झालं आहे की झाडं उन्मळून पडत आहेत खाली. कधी एवढं पाऊस अति ह्या महिन्यात कधीच नव्हतं आणि झालेलं आहे. या पावसामुळं खूप खूप माझं माझं नाही म्हणलं तर एक प वीस ते पंचवीस लाखाचं नुकसान झालेलं आहे. पाच एकरचं प्लाट आहे हा. पाच एकरमध्ये साधारण चार साडेचार हजार झाडं बसले तर त्यापैकी सर्वच झाडं आता हे म्हणजे काहीच म्हणजे हाताला लागण्यासारखे नाही आहेत. कारण एवढं पाऊस अति झालेला आहे की पावसामुळं माझं खूपच नुकसान झालेलं आहे. म्हणजे शेतकऱ्याचं हे दिवस खूप वाईट आहेत. याकडे जरा सरकारने पण लक्ष द्यावे असे माझी कळकळीची विनंती आहे.
अ, सध्या पावसामुळे पण त्रस्त आहे, पण पपईला देखील दर नसल्यामुळे देखील काही जण
दर तर आता सध्या तर नाहीच आहे. पाच रुपये चार रुपये दर आहे. दरचं काय नाही हो, माल तयार करणं हे महत्त्वाचं होतं, पण मालच तयार होत नाही तर दरचं काय विषय आहे. पूर्ण आता किती जणांचे प्लाट आहे तर सर्वांच्या प्लाटला असंच आहे आणि हेच अवस्था आहे. खूप पाऊस अति झालेला आहे. पावसामुळं ह्या म्हणजे या याला मुळीला पाऊस जास्त झाल्यामुळं चालत नाही. ह्यामुळे हे इतकं पाऊस की रोजच एक आज कमीत कमी सोळा दिवस झालं रोज पाऊस आहे आणि रोजच पाणी किती म्हणून पाऊस मा माणूस हे विचार करत आहे. औषधाची फवारणी करून पण सुद्धा कंटाळलो आहे आम्ही.
सरकारकडे काय आव्हान करा?
सरकारला आमचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांना काय तर थोडं दिलासा मिळावा, मग थोडं मागणी म्हणजे म मदत मिळावं शेतकऱ्यांना. आमचं म्हणजे सर्वांचं शेतकऱ्या म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभरच पाऊस आहे, सर्वीकडेच नुकसान आहे सर्वांचंच. आता द्राक्ष पीकसुद्धा आहेत आमचे, द्राक्षांनासुद्धा खूप नुकसान झालं आहे. गारपीट होऊन पानांची पूर्ण पान फाटलेले फाटून गेलेले आहेत आणि आता काड्यासुद्धा तयार होणं मुश्किल आहे, कारण एवढं करपा आणि जंतुमास आलेला आहे की हिशोबाच्या बाहेर आलेलं आहे.
Loknayak news.